Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
साईजमध्ये बदल एवढाच की जे 2 किलोचं होतं ते 3, 3.5, 3.75 पर्यंत.
5 दिवसामध्ये 1.5 ते 2 किलो वजन वाढले.
हां. म्हणजे कमी दिवसाला मला 4 ते 5 दिवसात म्हणजे 1.5 किलोचं तर कमीत कमी साईज झाली एका फळामागे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech कंपनीचा प्रतिनिधी रामदास जाधव. आपण कलिंगड या प्लॉटला आपल्या Rama Agrotech कंपनीचे प्रोडक्ट दिले आहेत, तर कशा पद्धतीने रिझल्ट आला आहे आणि त्यांच्याकडून आपण ऐकू, त्यांची ओळख करून घेऊया.
नमस्कार,
शेतकरी बांधव, आपली ओळख करून द्या.
मी आबासाहेब रोडगे, राहणार उत्तर रोडगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
हां, तर आपल्याला कशा पद्धतीने रिझल्ट आला हे शेतकरी बांधवांना तुम्ही सांगा.
म्हणजे आपण फक्त सृष्टी आणि हे सायझर एक वापरलं होतं आणि रोट मॅजिक फक्त एवढंच वापरलं या प्लॉटला. तर 5 दिवसात कमीत कमी 1-1.5 किलोचा फरक बसला,
1.5 किलोचा फरक पडला तुम्हाला.
म्हणजे वजन जास्त वाढलं.
प्रोडक्ट वापरले तर ह्याच्यामध्ये बदल काय झाला साईजमध्ये?
साईजमध्ये बदल एवढाच की जे 2 किलोचं होतं ते 3, 3.5, 3.75 पर्यंत गेले.
म्हणजे असं 1.5 ते 2 किलोमध्ये फरक पडला फळामध्ये एका.
हां हां, फरक म्हणजे 5 दिवसामध्ये.
किती दिवसाचा रिझल्ट आला?
हां
5 दिवसामध्ये 1.5 ते 2 किलो वजन वाढले फळाचे, प्रत्येक
हां,
हां.
फळाचे.
आपण काय केलं ते, ज्या टायमिंगला सृष्टी सोडलं ना त्या टायमिंगला आपण चिकट टेप लावला होता.
हां,
तर त्याच्यामध्ये असे 3 बोटं बसतात चिकट टेपमध्ये.
एका चिकटीमध्ये 3 बोटं बसतात, म्हणजे भरपूर रिझल्ट.
हां, भरपूर म्हणजे ते चिकट टेप लावलेला आज 5वा दिवस.
5. खर्चाच्या बाबतीत कसं वाटतं तुम्हाला म्हणजे?
खर्चाच्या बाबतीत व्यवस्थित आहे.
तर एकंदरीत खर्च किती झाला आतापर्यंत म्हणजे तुम्हाला ह्या शेवटच्या स्टेपला
हा प्लॉट आहे 2 एकराचा. 2 एकराला 90,000 रुपये खर्च झाला आहे.
पूर्ण स्टार्ट टू एंडपर्यंत?
मग
त्याच्यामध्ये जैविकमध्ये तुम्हाला किती पैशात रिझल्ट भेटला आता जी फुगवणीला किंवा ह्याला?
जैविकमध्ये आपण फक्त एक 4,000चा सोडला, जास्त नाही सोडला.
4,000.
4,000मध्ये तुमचा रिझल्ट टॉप आला.
हां, चांगला आला.
हे 4,000त प्रत्येक फळाला तुम्हाला 1.5 किलो 2 किलो वाढून भेटले,
आणि वजन
हां,
म्हणजे समाधान आहे का तुम्हाला? म्हणजे प्रॉडक्टबद्दल काय वाटतं Rama Agrotech, म्हणजे प्रॉडक्टबद्दल काय वाटतं एकंदरीत?
समाधान आहे. चांगलेच औषधं माणसांनी घ्यावं शेतकऱ्यांनी.
होय, बरोबर.
प्लॉट म्हणजे महत्त्वाचा केळी प्लस कलिंगड आहे,
आंतरपीक आहे.
आंतरपीक. केळीला सुद्धा आपले काय प्रोडक्ट वापरले?
हां, केळीला फक्त ज्ञानशक्तीच वापरलेलं आहे.
कोणते कोणते वापरले? हां, कसा फरक वाटतो सोडल्यापासून?
चांगला फरक आहे, म्हणजे रिझल्ट चांगला आहे. हे म्हणजे हे जे एक पान आहे कसं ते निघले 5 दिवसात.
5 दिवसामध्ये पानवरती निघाला आहे सोडल्यापासून. आपण या प्लॉटला कलिंगडासाठी बायोसृष्टी आणि रूट मॅजिक आणि ज्ञान ते सायझर.
सायझर.
हां.
आपण या कलिंगड या प्लॉटसाठी सुरुवातीला रूट मॅजिक, त्याच्यानंतर सृष्टी, त्याच्यानंतर सायझर 999 हे प्रोडक्ट दिले आहेत आणि केळीसाठी रूट मॅजिक आणि ज्ञानशक्ती हे प्रोडक्ट दिले आहेत.
ज्ञानशक्ती.
त्या 5 दिवसामध्ये चांगला फरक दिसला आहे केळीसाठी. आपण या कलिंगडामध्ये गोडी आणि कलर कसा आला हे पाहूया.
आपल्याला रेट सापडला ह्याचा 14 रुपये 50 पैसे.
रेट चांगला आहे का?
हा रेट चांगला आहे.
साधारण आता ह्या प्लॉटमध्ये माल किती निघाल 2 एकरमध्ये?
2 एकरमध्ये निघेल जवळजवळ 60 टनाच्या आसपास निघेल.
60 टन गुणले 14 रुपये, 14.5, किती पैसे होते?
हम्म. पैसे होते न जवळजवळ 8 लाखाच्या आसपास होते.
8-9.
8 8.5 लाख.
हां.
साधारण आपण कलिंगड हा प्लॉट घेतला आहे, किती महिन्याचा प्लॉट आहे हा?
म्हणजे बे लावलेला आता झाले 70 ते 72 दिवस झाले त्याला.
70-72 दिवसामध्ये त्यांना 8 ते 8.5 लाख रुपये उत्पन्न.
पण व्हरायटीज कुठली आहे?
Variety
Variety melody Colours
melody.
melody.
कंपनीची.
कसं समाधानी आहेत ना
हा, समाधान आहे.
तुम्ही? या कलिंगडाला हे जे नियोजन केलं आहे ते एक नंबर नियोजन झालं आहे, मग तुमच्या कष्टाला फळ मिळालं आहे. बरं, बाकी शेतकऱ्याला काय सांगा नियोजनाबद्दल आणि ह्याच्याबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
ह्याचं एवढंच आहे की करायचं मन केलं नाही पाहिजे, केलं तर लक्ष देऊनच केलं पाहिजे.
मनापासून केलं पाहिजे.
म्हणजे मनापासून लक्ष देऊनच काम केलं पाहिजे कुठल्या गोष्टी
कुठलीही गोष्ट मनापासून केली तर ते सक्सेस होतीच आणि त्याला सक्सेस
होती.
100%.
भेटतं. भारत हा कृषीप्रधान देश आहे. त्याच्यामध्ये काही शेतकरी असं म्हणतात की शेती परवडत नाही, शेतीचा खर्च वाढत चालला आहे, उत्पन्न घटत चाललं. तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावर? शेतकऱ्याला काय सांगता?
नाही, म्हणजे व्यवस्थित लक्ष देऊन जर शेती केली तर शेतीसारखा पैसा कशातच नाही, नोकरी सुद्धा नाही.
हां हां, म्हणजे नोकरीपेक्षा ही शेती भारी आहे, फक्त नियोजन ते व्यवस्थित केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
जे आता जे आम्ही म्हणजे Rama Agrotechची जैविक उत्पादनं वापरले तुम्ही, त्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल का शेतकऱ्यांना बाबा कसं आहे काय, कमी काळात, कमी खर्चात आणि कमी वेळेत?
म्हणजे ते वापरले पाहिजेत, म्हणजे शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट्स वापरले पाहिजेत का. म्हणजे कमी दिवसात मला 4 ते 5 दिवसात म्हणजे दीड दीड किलोचा तर कमीत कमी साईज झाली एका फळामागे.
हम्म.
म्हणजे कमी खर्चात आहे ते, रासायनिकपेक्षा कमी खर्चात झालेलं आहे.
रासायनिक पेक्षाही कमी, रासायनिक वापर काय होतं, वेल बसत नाही, आपले वेल बसत नाही.
हम्म.
बरं.
मेन म्हणजे वेलातला रस ओढतं ते रासायनिक, आणि आपण तयार करून देतो त्यांना ताकद.
बरं. एकंदरीत आता जी बाबा भारतामध्ये जी रासायनिक किंवा जैविकचा भर जास्त झालेला आहे, शेती जास्त रासायनिकवरती करावं की जैविकवरती करावं?
जास्तीत जास्त शेती जैविकवरच करावा, माझ्या त्या अशा अपेक्षा आहे.
आता तुम्ही फळाच्या टायमिंगला जैविक दिलं आहे, आता लोकांना आपण म्हणजे जैविक खायला घालतोय रासायनिकपेक्षा, त्यामुळे कुठल्या प्रकारचा आजार किंवा काय, तुम्हाला ह्याबद्दल काय बोलायचं आहे का रासायनिक आहे?
रासायनिकपासून म्हणजे असे आजार वाढत चाललेत माणसांना. कुठं मणक्याचा त्रास हो, कॅन्सरचा त्रास हो, म्हणजे ह्याच्यापासून रासायनिकपासून हे आजार वाढत चाललेत. जैविकपासून आजार कमी होतील.
सेंद्रिय वापरल्यामुळे जमिनीला कसं साईड इफेक्ट होत नाही, रासायनिक साईड इफेक्ट होतो.
साईड बरोबर.
बरोबर आहे का? म्हणजे जमीन काय होती, कडक होती रासायनिक वापरल्यामुळे.
रासायनिकने कडक होते.
आपलं सेंद्रिय वापरल्यामुळे काय होतं, जमीन भुसभुशीतपणा येते, जीवाणू बॅक्टेरिया संख्या वाढत चालते त्याच्यामध्ये.
भुसभुशीत.
फळाला टेस्ट कशी आहे?
आताचे
गोडी चांगली.
एक नंबर.
हं.
आम्ही तर काय खाल्लेलं नाही, तुम्ही खाता सांग.
हां. ए बाळा, गोड लागते का?
गोड आहे.
गोड आहे का पिल्लू?
सांग की गोड.
ए गोड आहे का?
ते कलिंगड काय आणि नाव सांग.
टेस्ट कर.
एक नंबर आहे, जणू का साखर टाकल्यासारखं आहे.
हं. किंवा तू.
तुम्ही आम्हाला कंपनीसाठी वेळ दिला आणि कंपनी प्रोडक्ट वापरले, इथून पुढेही तुम्ही असंच वापरत राहा आणि तुमचं उत्पन्न चांगलं वाढो हीच आमची इच्छा आहे. तुमचं उत्पन्न वाढलं तरी तुम्ही सुखी होणार आहेत. त्यामुळे तुम्ही तुमचे कंपनीकडून आभार, धन्यवाद.